Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. सावंतवाडीत विद्यार्थ्यांना झालेल्या विषबाधेमुळे आरोग्य यंत्रणेची उडालेली तारांबळ गोव्यात जिल्ह्यातील युवक युवतींचे जाणारे जीव पाहता मंत्री दीपक केसरकर यांचे डोळे आता तरी उघडणार का, की ते केवळ गप्पा सांगणार, असा सवाल उठाबा शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी केलाय.
की नवोदयच्या विद्यालयामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे विद्यार्थ्यांना हा अन्नातून फूड इन्फेक्शन झालेलं आहे आणि एक प्रकारचं गंभीर अशा परिस्थितीला विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागलं. सुदैवाने नशीब बलवंतर म्हणावं लागेल आणि सगळे विद्यार्थी सुखरूप आहेत असा आज रोजी डॉक्टरांचं म्हणणं आहे. एकंदरीत कालची परिस्थिती बघितली म्हणजे काल आम्ही खुद्द विद्यालयात असेल किंवा हॉस्पिटलमध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन बघत होतो. सर्वप्रथम विद्यालयाचा निष्काळजीपणा म्हणजे पालकवर्गाला न कळवणं आणि दुसरा प्रशासनाला न कळवणं. जर योग्य वेळी योग्य वेळी जर कळ कळवलं गेलं असतं तर एवढा जो काही विद्यार्थ्यांची परिस्थिती झाली ती एखाद्या वेळेस कमी झाली असती, त्याच्यात संख्या एवढ्या मोठ्या संख्येने वाढली नसती. कारण योग्य वेळी जर उपचार घेतले तर प्रत्येक आजार हा चांगला होऊ शकतो. परंतु दुर्दैवाची गोष्ट की जे विद्यालय आहे त्या विद्यालयाच्या प्रशासनाने किंवा जे प्रिन्सिपल असतील तिथल्या जबाबदार व्यक्तीने कोणत्याही प्रकारची प्रशासनाला क कल्पना न दिल्यामुळे प्रशासनाला जवळपास अडीच वाजता कळलं दुपारी, म्हणजे ही रात्रीची घटना दुपारी कळली आणि पूर्ण प्रशासन त्यानंतर कामाला लागला, म्हणजे बारा तासानंतर प्रशासन कामाला लागलं. तरी सुखरूप विद्यार्थी असल्यामुळे एक चांगली गोष्ट म्हणावी लागेल. परंतु दुर्दैवाची गोष्ट नमूद करावीशी वाटते, कारण काल मी अनेक ठिकाणी फिरत असताना पालकवर्गांना मिळत भेटत होतो, काही लोकही ग्रामस्थही तिथे जमले होते स्थानिक. त्यांचं म्हणणं एक होतं की आता आता तरी दीपक केसरकरांचे डोळे उघडणार नाही.
की ज्या पद्धतीने कालची परिस्थिती अनुभवत आहे, दोन दिवसापूर्वी कुडाळात सावंतवाडीतल्या शहरातल्या युवकांचा अपघात झाला, त्यांना ट्रीटमेंट घ्यायला गोवा बांबोळे येथे न्यावं लागतं. एक मुलगी गोव्यामध्ये नोकरीला जाते, तिचा अपघात कळणेमध्ये कळण्यातल्या विद्यार्थी म्हणजे तिचा अपघात होतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कुठेतरी कोणीतरी जबाबदारी उचलणार का? म्हणजे नुसते आपण गप्पा मारतोय, अशा गप्पा किती दिवस मारणार आधी आपण? फक्त विकासाच्या गप्पा करायच्या, परंतु विकास करायचा नाही. आज जनता विचारते प्रश्न. काल मला जनता हेच म्हणत होती किंवा तिथे स्थानिक लोक होते, ते ग्रामस्थ म्हणत होते की कधी ह्या मतदारसंघाचा विकास होणार, कधी ह्या गप्पा थांबणार, नुसत्या विकासाच्या ज्या गप्पा मारतायत त्या कधी थांबणार आहे आणि कधी केसरकर केस केसरकरांचे डोळे उघडणार आहे. गेली पंधरा वर्ष ह्या मतदारसंघात हॉस्पिटलच्या नावाने फक्त हॉस्पिटल हॉस्पिटल हॉस्पिटल, म्हणजे दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीसमध्ये नारळ फोडला, परंतु अजून अद्याप अद्ययावत असं हॉस्पिटल तिथे उभं राहिलं नाही. नुसत्या तारीख तारीख पे तारीख देण्यात काही लोक मग्न आहेत. ही तारीख येणार तरी कधी, असा अनेक प्रश्नांना दीपक केसरकरांनी उत्तर आता जनतेला द्यायची वेळ आली. अन्यथा दीपक केसरकरांना येणाऱ्या काळात ही जनता मात्र उत्तर नक्कीच देईल आणि त्याच्यासाठी जनता सज्ज आहे असं मला वाटतं. दुर्दैवाची गोष्ट, ह्या मतदारसंघात अनेक प्रश्न प्रलंबित असताना आंबोलीतला सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे. आज आंबोलीमध्ये काही जण म्हणतायत अवैध बांधकामावरती कारवाई करा, काही लोक सांगतात आम्ही स्थानिक लोकांच्या पाठीशी आहोत. हे राजकारण कधीपर्यंत होणार आहे? कारण सत्ता असली की सत्ता ह्यांचेच नेते सांगतायत की कबलातदारांचा प्रश्न आपणच सोडवणार. काहींनी तर पेढे वाटले, काहींनी तर ढोल वाजवले, परंतु ह्या सर्व गोष्टींमध्ये कबुलातदारांचा काय प्रश्न सुटला नाही आणि जोपर्यंत कबुलातदारांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत कोणी म्हणजे ज्यांनी ज्यांनी बांधकामं केली ती अवैधच राहणार आहे. मग मुळात अवैध बांधकाम होण्यामागे कारण काय, तर कबुलातदारांचा प्रश्न सुटला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुमचे नेते येऊन सांगतायत ना की आम्ही प्रश्न सोडव सोडवतो सोड सोडवला सोडवला म्हणून पेढेही वाटले, ढोलही वाजवले.
हे जर आज प्रश्न सुटला असता तर आज ते अवैध बांधकाम राहिलं नसतं, आज मालकी हक्क राहिला असता, वाटप झालं असतं, आज स्थानिकांना न्याय मिळाला असता. अशा तऱ्हेचं राजकारण हे केलं जातं, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मला वाटतं आंबोलीतला विकास हा महत्त्वाचा आहे. आंबोलीला बदनाम करण्याचं काम कोणी करू नये. आंबोलीला सत्ताधारी पक्षाचा म्हणून आंबोलीचा विकास पर्यटन स्थळ म्हणून विकास कधी करणार आपण? अशा प्रकारे आपण करणार आहात का? कारण एकमेव सिंधुदुर्गातलं पर्यटन स्थळ आहे जिथे मोठ्या संख्येने पर्यटक येतात आंबोलीमध्ये, आणि त्याला जर आज बदनाम करणार आपण अस-, असणार जर आहोत तर नक्कीच येणाऱ्या काळात स्थानिक लोकांना मोठा फटका बसू शकतो. हे पण काही जणांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आंबोली आज पर्यटन स्थळ आहे, तिथला पर्यटनातून विकास कसा होऊ शकतो ह्याच्यात सकारात्मक सगळ्यांनी बघणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे तिथे चांगले उद्योग व्यवसाय येणं गरजेचं आहे आणि त्यातून कुठेतरी स्थानिकांना रोजगार मिळणं गरजेचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.